त्याचा हात दुखतोय डावा आणि एक्सरे काढला जातोय उजव्या हातात. त्याच्या डोक्याला मार लागला, त्याचं सिटी स्कॅन झालं नाही, पण पहिल्याच दिवशी शेरा मारतात जातीवाद्यांचे हस्तक या हॉस्पिटलमध्ये बसलेले, याला घरी पाठवा, मारायला पाठवा, आम्हाला तडफडून मारण्यासाठी तुम्ही घरी पाठवणार आहे. गंभीर परिस्थिती आहे छत्रपती शाहू महाराजांच्या नावाच्या या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये, नगरीमध्ये दलितांचं, गरिबांचं, आदिवासींचं, मुस्लिमांचं मरण या ठिकाणी आम्हाला दिसतंय, हे निंदनीय आहे. आणि म्हणून इथला जो गालथांडपणा असेल, गावातला जातीवाद असेल, हसन मुश्रीफ पालकमंत्री आहेत, अद्यापर्यंत त्यांनी भेट दिलेली नाही. आज हल्ला होऊन अठ्ठेचाळीस तास झाले, चारशे किलोमीटर वरून दीपक केदार येतो, पण हसन मुश्रीफला इथं यायची लाज वाटते का? दलितांना भेटायची लाज वाटते का? आमचे मत चालतात पण आमच्यावरती हल्ला झाल्यावर हसन मुश्रीफला भेटावं वाटत नाही. पालकमंत्री ते ही जातीवाद आहे आणि त्याच्याच असणाऱ्या नेतृत्वात हा हल्ला झाल्याचा आमचा या ठिकाणी आरोप आहे. म्हणूनच ते भेटायला या ठिकाणी आले नाहीत. त्यांची जबाबदारी आहे की गावामध्ये जर अशी कारवाई होत असेल, गरोदर महिलाला जर बाहेर काढलं जात असेल तर तहसीलदारावरती कारवाई झाली पाहिजे होती, पुनर्वसन झालं पाहिजे होतं, सामाजिक सलोखा राखला गेला पाहिजे होता, एसपींनी जिल्हाधिकाऱ्यांनी गावात जाऊन भेट द्यायला पाहिजे होती, शांतता कमिटीची बैठक घ्यायला पाहिजे होती. जी तक्रार यांनी दिली त्या तक्रारीची जर काळजी घेतली असती तर आज सागर पुजारीवरती हल्ला झाला नसता. आणि आता जर तात्काळ लक्ष दिलं नाही तर सागर पुजारी या ठिकाणी त्याचा हत्या झाल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. पोलिसांनी संरक्षण दिलं पाहिजे, गांभीर्याने घेतलं पाहिजे. राज्यकर्त्याच्या इशाऱ्यावरती दलितांचा कोंड मारा आम्ही खपवून घेणार नाही. ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आहे. हसन मुश्रीफ पॅन्थरची एंट्री झालेली आहे. तात्काळ जर पीडिताला भेट दिली नाही तर चार दिवसात कोल्हापूरमध्ये जन आक्रोश मोर्चा काढून उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय. काही तासात सगळे आरोपी अटक झाले पाहिजेत ही सुद्धा एसपींना आम्ही मागणी करणार आहेत आणि सगळे कलम लागू झाले पाहिजेत. कुणाच्या दबावापोटी या हा तरुणाचा व्यवसाय काय हो, चहा विकतोय, आई पानटपरी चालवते आणि त्याच्यावरती घर चालतंय, त्याला पत्र्याचं घर सुद्धा हक्काचं मिळत नाही. आमच्याकडे गप्पा मारल्या जातात की आम्ही सगळ्यांना घरं दिलेत, कुठे आहेत घरं? एकही घर नाही. त्याला घर देण्याची जबाबदारी तहसीलदारची होती, का घर पाडलं नाही? कुठे तुमची पीएम आवास योजना, कुठे रमाई आवास योजना?
या गरीबाला घर देऊन तुम्ही घर पाडायचं असतं, अनधिकृत प्लॉट देणं तुमचं काम होतं, पण दिलं नाही. हे निषेधार्ह आहे, संतापजनक आहे आणि याचा आम्ही असणारं राज्यव्यापी आंदोलन उभा केल्याशिवाय शांत बसणार नाही. हे नवं सरकार, एकनाथ शिंदेचं सरकार, देवेंद्र फडणवीसचा गृहमंत्री, हे असणारं जातीवादी हे कोल्हापूरच्या शाहू नगरीतून मी जाहीर करतो आणि या पीडितांना न्याय देण्यासाठी मोर्चा काढण्याची तयारी सुद्धा आम्ही या ठिकाणी करणार आहे. कुणालाही आम्ही या अद्याप या सोडणार नाहीत. अठ्ठेचाळीस तास झालेत आरोपी गावात फिरतायत, यंत्रणेने का ताब्यात घेतले नाही? याचा हत्याकांड झाल्यावर हॉस्पिटलमध्ये घुसून त्याला मारल्यावर जागे होणार आहेत का? आपल्या राज्यात पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतोय, आपल्या राज्यात विद्यापीठामध्ये तलवारी घेऊन व्हॅलेंटाईन डेला कार्यकर्ते बजरंग दलाचे फिरतायत. आता हॉस्पिटलमध्ये येऊन कुणी गोळ्या झाडण्याची वाट बघताय का रॉड मारण्याची वाट बघताय? तात्काळ त्या गुन्हेगारांना अटक केलं पाहिजे, ही सुद्धा आमची या माध्यमातून भूमिका आहे. शाहू महाराजांच्या कोल्हापूरमध्ये जातीवाद जो उभा राहिला आहे त्याला मोडीत काढण्यासाठी पॅन्थरची आता कोल्हापूरमध्ये एंट्री.